बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपलेला आहे. प्रतिमेच्या स्वरूपात मा सरस्वती या संस्थेचे संस्थापक माननीय बाबूसाहेब लाखनीकर त्यांचा काल जन्मदिवस सुद्धा होता. त्या अर्थाने हा स्नेह मेळावा संस्था ते महाविद्यालय अशा प्रकारे आपण साजरा करीत आहोत. या स्नेह मेळाव्यामध्ये अनेकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला. रेसमध्ये काही समोर गेले, काही मध्ये राहिले आणि काही मागं राहिले. आता तिघांचे विश्लेषण जर आपण केलं, सहभाग सगळ्यांनी घेतला, समोर पळाले ते अजिंक्य ठरले आणि काही आत्मविश्वासाच्या अभावामुळे काही मागं राहिले. प्रश्न असा उरतो की स्पर्धा म्हटल्यानंतर ह्या गोष्टी होणारच आहेत. जे मागं राहिले त्यांनी विचार करावा आता की पुढच्या वेळेस स्पर्धेमध्ये मी जेव्हा भाग घेईन तेव्हा मागच्या स्पर्धेच्या वेळेस जो समोर होता त्याच्याही पुढे मी आज जाईन आणि अशा प्रकारे मनाची तयारी करून पुढच्या स्पर्धेच्या वेळेस त्यांनी सहभाग घेतला तर निश्चितच ती व्यक्ती आत्मविश्वासपूर्वक त्या स्पर्धेमध्ये टिकून राहू शकेल. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं लक्ष मला माहीत आहे आणि या आयोजकांनी सुद्धा एक काम केलं आहे आता की मागं जो कर्टन होता तुमच्यामध्ये आणि त्या प्लेट्सच्या मध्ये तो कर्टन सुद्धा वरती काढून टाकला. भुका लागलेल्या आहेत. कोणी विचारलं? मी तर विचारलंच नाही. भुका लागल्या आहेत म्हणजे माझ्या संदर्भाने मी बोललो. आता समजा मी अर्धा तास एक तास घेतला तर मला वाटतं तुम्ही येत असाल म्हणून कृपा करून आपण जाऊया. प्रश्न थोडासा एक विचारायचा आहे की हा स्नेह मेळावा का घेण्यात आला किंवा का घेतला जातो?
आपल्या शिक्षणशास्त्रामध्ये म्हटलं आहे की सगळाच अभ्यासक्रम परिपूर्णपणे शिकवले जाऊ शकत नाही विद्यार्थ्यांना, आणि अशा वेळेस त्यांच्या अंतर्गत काहीतरी सुप्त गुण हे वृद्धिंगत होत असतात. त्या कलागुणांना वाव देण्याकरता म्हणून त्यांना संधी देण्यात आली आणि त्यामुळे अशा वेगवेगळ्या स्पर्धाचा आयोजकांनी ती व्यवस्था वर्षभराच्या अभ्यासक्रमामध्ये करावी, जेणेकरून अनेकांना अनेक स्पर्धांमध्ये भाग घेता येऊ शकेल आणि त्यांचा आत्मविश्वास कोणत्या जीवनाकरता म्हणून वाढू शकेल. हा त्या स्पर्धेच्या मागचा किंवा मेळाव्याच्या मागचा उद्देश असतो. मग तो सांस्कृतिक कार्यक्रमाच्या रूपाने असो, खेळाच्या रूपाने असो की वेगवेगळ्या स्पर्धाच्या रूपाने असो. मित्रांनो, तुम्हाला जे वक्ते मिळालेले होते ते या स्नेह मेळाव्याला आवश्यक असलेला जो विषय हेल्थ, आरोग्य विषय, त्याकरताच त्यांना आपण पाचारण केलेलं होतं. त्यांच्या मनस्थितीमुळे म्हणा किंवा काही मुळे सुरुवातीला थोडंसं ते पाहिजे त्या स्वरूपामध्ये आपला विषयात विषयाला सांगू शकले नाही. नंतर मात्र त्यांनी वेळ घेतला आणि आवश्यक असलेलं बरंचसं काही तुम्हाला सांगून गेले. जे आवश्यक आहे ते लक्षात घेणं आवश्यक आहे समोर जीवनाच्या दृष्टिकोनातून. या व्यतिरिक्त माझं तुम्हाला एकच किंवा विद्यार्थी दशेमध्येच तुम्हाला संध्या मिळत असतात, त्यानंतर एकदा तुम्ही आपल्या जीवनामध्ये प्रवेश केला तर अशा संध्याचा तुम्हाला संधी काही प्राप्त होत नसते. तर कृपा करून अशा वेगवेगळ्या संध्यामध्ये भाग घेत जा, हिरिरीने समोर जा. मागं राहिलो म्हणून आपण किंवा अपयश आलं म्हणून आपण जायचंच नाही असा मात्र मनामध्ये ग्रह करता कामा नये. जास्त काही बोलत नाही, भूक लागलेली आहे, बरेचसे मेळावे थवेच्या थवे चालले आहेत. तुम्हाला सुद्धा जायची इच्छा, जेवायची इच्छा असेलच, तर कृपा करून मी माझा दोन शब्द इथंच आटोपता घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. मी छात्रसंघ अध्यक्ष कुमारी भाग्यश्री नंदेश्वर हिला आभार प्रदर्शनाकरता आमंत्रित करते.
तीन रंग का नहीं ये वस्त्र, ये ध्वज देश की शान है, हर भारतीय के दिलों का स्वाभिमान है. यही है गंगा, यही है हिमालय, यही हिंद की जान है और तीन रंगों में रंगा हुआ ये अपना हिंदुस्तान है, ये अपना हिंदुस्तान है. नमस्कार आणि सुप्रभात. मी भाग्यश्री मुनेश्वर नंदेश्वर आपल्या समर्थ महाविद्यालयातील बी एस सी भाग तीनची विद्यार्थिनी आहे. सर्वात आधी उपस्थित तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर सुनंदा देशपांडे मॅम यांनी प्रास्ताविक व मान्यवरांचे परिचय करून दिले, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानते. तसेच जे नेहमीप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करीत असतात, जे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देतात व आपल्या स-, असेच आपल्या समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर यांनी आपल्याला मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा खूप खूप मनपूर्वक आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय डॉक्टर नरेशजी चारमोडे सर, गंगोत्री साधना केंद्र मानेगाव हे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले व त्यांनी सुद्धा आपल्याला अतिशय योग्य मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा खूप खूप मनापासून आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मधुकरजी लाड सर, सदस्य राष्ट्रीय शिक्षण संस्था लाखनी यांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनापासून खूप खूप आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक एवं शिक्षकेतर कर्मचारी, आपण सर्वांनी हे कार्यक्रम शांत बसून ऐकून घेतले, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने होईल. कृपया सर्वांनी आपल्याच जागेवर उभे राहावे.
चला स्टार्ट करा.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं पुलकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम्. वन्दे मातरम्. वन्दे मातरम्. वन्दे मातरम्.